दुसरा पॉइंट बघूया. दुसरा पॉइंट आहे वर्गसमीकरणातील मुळे आणि सहगुणक यांच्यामधील संबंध. वर्गसमीकरणाची मुळे व सहगुणकामधील संबंध. सहगुण संबंध. ठीक आहे. वर्गसमीकरणाची मुळे व सहगुणकामधील संबंध आपण हे बघणार आहोत. जर आपल्याला काय दिलेलं आहे, वर्गसमीकरणाचे सामान्य रूप काय आहे, ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 हे वर्गसमीकरणाचे सामान्य रूप आहे. याची मुळे आपण कुठल्या अक्षरांनी दर्शवतो, अल्फा आणि बीटा या अक्षरांनी दर्शवतो. मग आपण काय करू शकतो, अल्फा अधिक बीटा म्हणजे अल्फाची किंमत काय पकडूया, बीटा. म्हणून अल्फाची किंमत काय असते, वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा 4 वेळा AC छेद 2 वेळा ए. बीटाची किंमत काय आहे, बीटा बरोबर वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 वेळा AC छेद 2 वेळा ए. अल्फा बीटाच्या किमती समजल्या आपण काय घेतल्या. आता या वर्ग समीकरणाची मुळे अल्फा आणि बीटा आहेत. मग मी काय करते आता, पहिल्यांदा ए अधिक अल्फा अधिक बीटाची किंमत काढते. मग अल्फा अधिक बीटा बरोबर काय येणार, हे अधिक हे, ओके, वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा 4 वेळा ए सी छेद 2 वेळा ए अधिक वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 वेळा ए सी छेद 2 वेळा ए. आता यांची बेरीज करायची आहे मला. या मुळांची बेरीज केल्यानंतर काय उत्तर येणार, छेद समान आहे म्हणजे एक वेळा छेद लिहिणार म्हणजे 2 ए. आता वरच्यांची काय येतं, मध्ये काय आहे, बेरीज आहे म्हणजेच बेरीज करणार. मग बी वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा 4 वेळा ए सी अधिक वजा वजा होणार, वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 वेळा AC. ठीक आहे. आता वजा बी वजा बी यांची काय होणार? बेरीज होणार, पण चिन्ह वजाच राहणार, वजा बी. आता अधिक बी वर्ग वजा 4 AC वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 AC cancel होणार, राहिलं काय? वजा वजा यांची बेरीज झाला म्हणजे 2 वजा 2 वेळा बी, वजा 2 वेळा बी छेद 2 वेळा ए. आता दोनाने दोनाला भागल्यावर उत्तर काय येते? ते दोन्ही ए दोन दोन कॅन्सल राहणार, राहणार काय? वजा बी छेद ए. अल्फा अधिक बीटा पुढे लागणार आहे तुम्हाला, अल्फा आणि बीटाच्या किमती लागणार आहेत म्हणून हे तुम्हाला सांगते. अल्फा आणि बीटाच्या किमती, अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा ह्याच्या किमती लागणार आहेत, म्हणून पहिल्यांदा आपण अल्फा अधिक बीटाची किंमत काढली. किती आली किंमत? वजा बी छेद ए. ही किंमत लक्षात ठेवायची. आता आपण बघूया अल्फा गुणिले बीटा. अल्फा गुणिले बीटा, अल्फा गुणिले बीटा बरोबर काय होणार आहे? अल्फाची किंमत काय आहे? वजा बी. हे संबंध दाखवले, हे सहगुणक आणि मुळे, समीकरणाची मुळे यांचा संबंध अल्फा अधिक बीटाचा संबंध जर काढला सहगुणकांसोबत तर वजा बी छेद ए येणार आहे. वजा बी, अल्फाची किंमत वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा 4 वेळा AC छेद 2 वेळा ए गुणाकार आहे. वजा बी वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4 वेळा AC छेद 2 वेळा ए. आता यांचा गुणाकार करायचा आहे. गुणाकार डायरेक्ट करू शकतो आपण. 2 ए गुणिले 2 ए म्हणजेच काय? बे दोणे चार, चार ए, दोन बे दोणे चार आणि ए, ए गुणिले ए बरोबर ए चा वर्ग. आता इथं काय आहे? बी वजा बी गुणिले वजा बी, वजा गुणिले वजा बी पहिल्यांदा लिहूया. वजा बी अधिक वर्गमुळात बी वर्ग वजा 4 वेळा AC गुणिले वजा बी वजा बी वर्ग वजा 4 AC. ठीक आहे. आता मी काय लिहू शकते? वजा बी गुणिले वजा बी, वजा वजा यांचा गुणाकार काय येते? अधिक बी येते, म्हणजेच अधिक बी वर्ग. आता इथं काय? अधिक गुणिले वजा म्हणजेच अधिक गुणिले वजा बरोबर वजा, बी वर्ग वजा 4 AC, बी वर्ग वजा 4 AC हे कशात आहे? वर्गमुळात आहे. वर्गमूळ गुणिले वर्गमूळ म्हणजे वर्गमूळ जाणार, आतमधल्या संख्या राहणार, म्हणजेच काय येणार? बी वर्ग वजा 4 वेळा AC येणार. ठीक आहे, छेद 4 वेळा ए वर्ग. हे कसं आलं समजलं ना? वर्गमूळ गुणिले वर्गमूळ, ते वर्गमूळ जातं, कॅन्सल होतं, राहिला काय आतमधला संख्या बी वर्ग वजा 4 AC. ठीक आहे, दोन्ही ठिकाणी समान आहे वर्गमूळ, म्हणून ते कॅन्सल होऊन डायरेक्ट एक वेळाच लिहू शकतो आपण. आता बी वर्ग वजा बी वर्ग कॅन्सल होणार, राहणार काय? वजा 4 वेळा AC छेद 4 वेळा ए वर्ग. आता ह्याच्यातला जाणार काय? 4 भागिले 4 गेलं, ए भागिले ए वर्ग म्हणजे वर्ग जाणार, राहणार काय? हे कंसात होतं, हे अधिक वजा झालं, अधिकचं वजा झालं आणि हे वजाचं काय होणार? ठीक आहे, हे पुढची स्टेप लिहिते इथं, बी वर्ग वजा बी वर्ग अधिक 4 AC असं होणार, म्हणून 4 ए वर्ग, बी वर्ग बी वर्ग जाणार, अधिक 4 AC राहणार, हे अधिक असणार आहे, 4 AC राहिला काय? सी छेद ए, म्हणजे यांचा गुणाकार. वर्गसमीकरणाची मुळे आणि त्या वर्गसमीकरणाचे सहगुणक याच्यातील संबंध अल्फा अधिक बीटाची किंमत आहे वजा बी छेद ए आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत काय आहे? सी छेद ए. ठीक आहे, समजलं ह्या गोष्टी? हे दोन्ही फॉर्म्युला टाईप आहेत, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, दुसरा.